Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025 वर फोकस करून DMER मध्ये जे लॅब टेक्निशियन, Lab Assistant पद आहे, त्या पदासाठी आवश्यक असणारे अति महत्वाचे तांत्रिक प्रश्न आपण अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा पहिला प्रश्न. आणि मित्रांनो, आपली जी टाइम टेबल आहे तुमचं जे एक्झामचं, ते टाइम टेबल आलेलं आहे आणि 18 सप्टेंबर पासून एक्झाम आपली सुरू आहे. त्यामुळे अभ्यासाला एक वेगळ्याच पद्धतीने जोशने सुरुवात करा आणि ही एक्झाम क्रॅक करायचीच आहे अशा पद्धतीने अभ्यास करा. जो कोणताही डाटा आपल्या जवळ आहे त्याचा व्यवस्थित वापर करा. जो डाटा तुमच्या जवळ नाहीये तो अवेलेबल करा. कुठूनही कोणत्याही ठिकाणावरून तो डाटा घ्या. जे काही प्रयत्न आहेत ते आत्ताच करायचे, नेक्स्ट टाइम काही सोडायचं नाही. त्यामुळे जे काय आहे ते जीव ओतून, प्राण ओतून परीक्षेची तयारी करा. परीक्षेमध्ये यश नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे जास्त मेहनत घ्या आणि परीक्षेमध्ये यश मिळवा. ओके, तर ही सिरीज आपण बंद केली होती, पण बऱ्याच मित्रांनी आपल्याला कॉल, मेसेज, व्हॉट्सअपवर सांगितलं की सर, ती जी सिरीज आहे लॅब टेक्निशियन, Lab Assistant पदाची, ती तुम्ही पुन्हा सुरू करा आणि म्हणून ही सिरीज आपण सुरू केलेली आहे. ओके, चला आता पहा. If a piece of equipment is not working properly, stop, turn it off and tell. Okay, तर काय करायचं, तर कोणाला सांगायचंय, तर ते इन्स्ट्रक्टरला. राईट आन्सर आहे ऑप्शन 4, your instructor. म्हणजे कोणतेही उपकरण चुकीचे कार्य करत असेल तर ते बंद करून शिक्षकाला कळवणे अत्यंत आवश्यक आहे. का तर उपकरणाचा चुकीचा वापर केल्यास अपघात होऊ शकतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न. तर पहा मित्रांनो, तुमच्यासाठी आपण 1000 टेक्निकल PYQ questions घेऊन आलोय. त्यामध्ये क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं जे आन्सर आहे, आन्सर आहे आणि आन्सरचं जे एक्सप्लेनेशन आहे, अशा पद्धतीचे हे 1000 टेक्निकल PYQ question आपण तुमच्याजवळ आणलेले आहेत. हे जर तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हा प्रश्नसंच घ्यायचा आहे. तुमच्या बऱ्याच मित्रांनी प्रश्नसंच घेतलाय, त्यामुळे तुम्ही मागे राहू नका. प्रश्नसंच घ्या, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. ओके, आणि आता परीक्षा देखील डिक्लेअर झालेले, जो अभ्यास झालेला आहे तो तुम्ही कसा हे करता पक्का, तर तो MCQ solve करून. त्यामुळे आत्ताच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आता जो हा प्रश्न आहे तो आपण जो तुमचा DMER lab technician Lab Assistant पदासंबंधीचा भाग 10वा होता त्यामधील प्रश्न आहे. त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचे. Normal respiratory rate and rhythm is term as, answer comment करा. Okay, normal respiratory rate and rhythm is term as, answer comment करा. तुमचा समोरचा प्रश्न पाहूया. पहा, when using a pipette you should. Pipette use करताना तुम्ही काय करायला हवं हे आपल्याला सांगायचंय. तर Draw the liquid into the pipette using a bulb. Okay, right answer option 2, draw the liquid into the pipette using a bulb. म्हणजे पिपेट वापरताना बल्बचा वापर करून द्रव आत ओढावा. तोंडाने किंवा बोटांनी पिपेट वापरणं अशास्त्रीय आणि अपायकारक असतं, कारण त्यामुळे रसायन तोंडात जाण्याचा धोका वाढतो आणि धोका असतो. ओके, समोरचा प्रश्न, Reduction of virulence is known as, reduction of virulence is known as attenuation. Okay, right answer option 2, attenuation. Attenuation म्हणजे रोगकारकतेमध्ये घट, याचा वापर लस तयार करण्यासाठी होतो. समोरचा प्रश्न, Enhancement of virulence is known as, enhancement of virulence is known as exaltation. Right answer option 1, exaltation. Exaltation म्हणजे रोगकारकतेत वाढ. काही वेळा एका जीवाणूच्या दुसऱ्या सोबत संसर्गामुळे हे होतं. समोरचा प्रश्न पाहूया. Virulence of a pathogen is measured by, virulence of a pathogen is measured by LD lethal dose, MLD minimal lethal dose, ID infective dose. या सर्वांनीच होतं, म्हणून राईट आन्सर ऑप्शन 4 ऑल ऑफ the above. पॅथोजनची रोगकारकता LD, ID आणि MLD यांच्या साहाय्याने मोजली जाते. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. Unit of power is, unit of power is watt. Right answer option 1 watt. Watt ही ऊर्जेचा दर, पॉवर मोजण्याची कोणती पद्धत आहे? SI एकक आहे. ओके, आणि 1 वॅट is equal to 1 joule per second. समोरचा प्रश्न, the property by which a body opposes the change in rotary motion about an axis is moment of inertia. Okay, right answer option 4, moment of inertia. Moment of inertia म्हणजे फिरणाऱ्या वस्तूचा फिरण्यास विरोध करण्याचा गुणधर्म. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुम्ही जर अजून आपला 1000 टेक्निकल PYQ क्वेश्चनचा प्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात. मित्रांनो, तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्न संच घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे. त्यामुळे आत्ताच हा प्रश्न संच घ्या. ओके, परीक्षा जवळ आलेले आणि जो झालेला अभ्यास तो तुम्ही कधी कसा रिवाइज करायचा असतो तर MCQ solve करून रिवाइज करायचा असतो. त्यामुळे हा प्रश्न संच घ्या. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यामुळे आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करू नका आणि फक्त आणि फक्त 79 रुपीज मध्ये हा प्रश्न संच घ्या. परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. आता पहा, 0 degree Celsius is equal to how many degree Fahrenheit? तर 32. ओके, राईट आन्सर ऑप्शन 2, 32, सर्वांनाच माहित आहे. ओके, समोरचा प्रश्न, Sound waves travel faster through, sound waves travel faster through solid. Right answer option 1, solid. म्हणजे तुम्हाला माहितच आहे, आवाजाचा जो वेग आहे तो वेग घन पदार्थात सर्वाधिक असतो, कारण अणू एकमेकांजवळ असतात, व्हॅक्युम्स मध्ये आवाज प्रवास करत नाही, हे देखील लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न, Light passes through optical fiber due to, light passes through optical fiber due to total internal reflection. Okay, right answer option 3, total internal infection reflection. Total internal reflection हे तंत्र वापरून प्रकाश फायबरमध्ये परावर्तित होतो व अंतर्गत मार्गक्रमण करतो. समोरचा प्रश्न पाहूया. Laws of electromagnetic induction was developed by, laws of electromagnetic induction was developed by Faraday. Right answer option 2, Faraday. Okay, Michael Faraday यांनी विद्युत चुंबकीय प्रेरणाचा सिद्धांत दिला होता. समोरचा प्रश्न पाहूया. No magnetic flux lines passes through, no magnetic flux lines passes through diamagnetic material. Right answer option 4, diamagnetic material. Okay, diamagnetic पदार्थामध्ये चुंबकीय प्रवाह रेषा घुसत नाही. पुढे पाहूया. Lens used to correct short sight of an eye. Lens used to correct short sight of an eye is concave lens. Right answer option 4, concave lens. Short sight म्हणजे मायोपियासाठी कॉन्केव्ह लेन्स वापरले जाते, जे अंतरावरील वस्तू स्पष्ट दिसण्यासाठी मदत करतो. ओके, समोरचा प्रश्न, Two electrons in same atomic orbital differ in, two electrons in same atomic orbital differ in spin quantum number. Okay, right answer option 4, spin quantum number. एकाच ऑर्बिटल मधील दोन इलेक्ट्रॉन स्पिन क्वांटम नंबरने वेगळे ओळखले जातात. पुढे पाहूया.
Artificial graphite is prepared by, artificial graphite is prepared by Acheson's process. Right answer option 1, Acheson's process. Acheson process मध्ये कोळसा आणि सिलिका वापरून कृत्रिम ग्रॅफाईट तयार होतं. पुढे पाहूया. Kaolinite is the ore of, kaolinite is the ore of aluminium. Okay, right answer option 3, aluminium. Kaolinite हे एक क्ले मिनरल असून ते अल्युमिनियम सिलिकेटचं रूप आहे. समोरचा प्रश्न पाहूया. Large empty cells found in adaxial epidermis of grasses. तर ते bulliform cells. Right answer option 2, bulliform cells. Okay, bulliform cells मोठ्या आणि रिकाम्या असतात. ओके, समोरचा प्रश्न. Diabetes insipidus is caused due to, diabetes insipidus is caused due to hyposecretion of ADH. Right answer option 3, hyposecretion of ADH. And ADH काय मगाशीच पाहिलं आपण, सांगतो तुम्हाला, antidiuretic hormone, antidiuretic hormone. Okay, ADH ची कमी निर्मिती झाल्यास डायबिटीज इन्सिपिडस होतो, ज्यात जास्त लघवी होते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न. मित्रांनो, तुमचे जे लॅब टेक्निशियन Lab Assistant पद आहे त्या पदासाठी आपण टेस्ट सिरीज देखील लॉन्च केलेले. यामध्ये तुम्हाला 4 फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत आणि 4 ही टेस्टचं तुम्हाला फुल एक्सप्लेनेशन केलेलं आहे. म्हणजे क्वेश्चन आहे, क्वेश्चनचे जे 4 ऑप्शन्स आहेत ते 4 ऑप्शन्स मधील जे आन्सर आहे ते आन्सर आणि आन्सरचं तुम्हाला फुल एक्सप्लेन केलेलं आहे. अशा पद्धतीचे आपण टेस्ट सिरीज तुमच्यासाठी घेऊन आलोय. आणि जे TCS जे अपडेटेड पॅटर्न आहे ABCDE pattern, त्या पॅटर्ननुसार या टेस्ट आपण सेट केल्यात. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहे. तुमचा अभ्यास झालेला आहे आणि झालेला अभ्यास पक्का कसा करायचा आहे, तुम्हाला कितपत काय आठवतंय हे तुम्हाला कधी कळणार आहे, ज्यावेळी तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करता. त्यामुळे टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा आणि तुमच्यासाठी आपण 4 फुल लेंथ टेस्ट आणलेले आहेत विथ एक्सप्लेनेशन, म्हणजे तुमचं कोणत्या ठिकाणी चुकलंय हे देखील तुम्हाला कळणार आहे. मग राईट आन्सर कसं आहे ते एक्सप्लेन केलेलं आहे. त्यामुळे आपल्या टेस्ट सिरीज घ्या. त्यासाठी देखील तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि यासाठी अगदी माफक फी फक्त आणि फक्त 99 रुपीज मध्ये या 4 टेस्ट आपण तुम्हाला देतोय. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत, टेस्ट सॉल्व्ह करा. यामुळे तुमचा जो एक्झाम मध्ये गोंधळ होत तो गोंधळ वाचतो. एक्झाम मध्ये जो टाइम मॅनेजमेंटचा तुमचा इश्यू आहे तो तुम्हाला समजतो, आपला कोणत्या ठिकाणी टाइम जास्त जातोय तो तुम्ही कव्हर करू शकता. आणि जो एक्झाम मध्ये जे तुमचं प्रेशर असतं ते टेस्ट सॉल्व्ह केल्यामुळे प्रेशर हँडल होतं. त्यामुळे आत्ताच या नंबरला कॉन्टॅक्ट करा टेस्ट सिरीज घ्या आणि सॉल्व्ह करा. टाइम लावून सॉल्व्ह करायचे आहेत, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. ओके, आता पहा, Excretory organ in insect is, excretory organ in insect is Malpighian tubules. Okay, right answer option 2, Malpighian tubules. Okay, insects मध्ये उत्सर्जनासाठी माल्फिगियन ट्युबल्स असतात, ज्या नायट्रोजनस वेस्ट बाहेर टाकतात. समोरचा प्रश्न, heat radiations lie in the infrared region. Right answer option 3, infrared region. उष्णता किरणे हे इन्फ्रारेड पट्ट्यामध्ये असतात. समोरचा प्रश्न, one method to remove temporary hardness is, one method to remove temporary hardness is Clark's method. Right answer option 3, Clark's method. Clark's method मध्ये स्लेक्ड लाईम वापरून तात्पुरती कडकपणा काढली जाते. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Enhancement of virulence is known as. Full detail मध्ये पाहिलेला प्रश्न आहे. Enhancement of virulence is known as, answer comment करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Artificial graphite is prepared by. Okay, full detail मध्ये हा देखील प्रश्न आपण पाहिलेला आहे. Artificial graphite is prepared by, answer comment करा. ओके, तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Excretory organ in insect is, just पाहिलेला प्रश्न आहे, नेमॅटोलॉजी मधील प्रश्न आहे, बट PYQ आहे, परीक्षेमध्ये आला होता त्यामुळे आपण घेतलाय. ओके, नेमॅटोड संबंधीचा प्रश्न म्हणजे इन्सेक्ट संबंधीचा. ओके, तर पहा, excretory organ in insect is, answer तुम्हाला कमेंट करायचं. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण 1000 टेक्निकल PYQ questions तुमच्यासाठी घेऊन आलोय. यामध्ये 1000 टेक्निकल PYQ questions आहेत विथ एक्सप्लेनेशन, आपण त्यावर एक्सप्लेनेशन देखील केलेले. ओके, जे तुमचे TCS च्या परीक्षा आहेत, ज्या TCS च्या परीक्षेमध्ये विचारलेले महत्वाचे लॅब टेक्निशियन, Lab Assistant पदासाठी जे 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 PYQ आहेत ते आपण त्यामध्ये घेतलेत. त्यासोबत ज्या भारतामध्ये लॅब टेक्निशियन, Lab Assistant पदाच्या परीक्षा झाल्या त्यामधील देखील यामध्ये आपण PYQ घेतले. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे. आणि हे PYQ तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 79 रुपीज मध्ये हा प्रश्नसंच घ्यायचे, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. ओके, त्यासोबत तुम्ही टेस्ट सिरीज देखील आपली घेऊ शकता. जी लॅब टेक्निशियन, Lab Assistant पद आहे त्या पदासाठी आपण टेस्ट सिरीज देखील लॉन्च केलेली आहे. DMER जो TCS चा DMER ने दिलेला updated pattern, updated syllabus, exam pattern आहे. त्या पॅटर्ननुसार ABCDE या पॅटर्ननुसार टेस्ट सेट केलेला आहे. ओके, GK, English, Marathi, गणित, बुद्धिमत्ता तसेच टेक्निकल क्वेश्चन्स आपण यामध्ये ABCD पॅटर्ननुसार घेतलेत. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे 4 फुल लेंथ टेस्ट आहेत विथ एक्सप्लेनेशन. याचं देखील तुम्हाला आपण एक्सप्लेनेशन केलेलं, म्हणजे कोणत्या ठिकाणी तुम्ही चुकला तर का चुकला, मग बरोबर उत्तर आहे तर ते कसं बरोबर आहे ते एक्सप्लेन करून सांगितले. त्यामुळे हा प्रश्न संच घ्या. यासाठी देखील तुम्हाला याच नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त 99 रुपीज इतकी माफक फी आपण ठेवली. त्यामुळे आत्ताच हा प्रश्न संच आणि ही टेस्ट सिरीज घ्या, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025 वर फोकस करून DMER मध्ये जे लॅब टेक्निशियन, Lab Assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे महत्वाचे PYQ question आपण अभ्यासलेले आहेत. हे सर्व TCS PYQ आहेत, हे सर्व TCS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.